खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. पंचायत समिती समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव रोपण शिबीर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 4 जून 2025 रोजी धुळे जिल्ह्यातील शिरपूर पंचायत समितीच्या प्रांगणात दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसविणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर आयोजित करण्यात आले होते. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारच्या अलिंको मार्फत SR trust यांना 5 राज्यात मोफत शिबिर आयोजित करण्याची परवानगी देण्यात आली आहे. सदर मोजमाप वितरण शिबिरास SR trust संस्थेचे तज्ज्ञ स्वखर्चाने उपस्थित होते. या शिबिरात तालुक्यातील एकूण 89 दिव्यांग बांधवांनी लाभ घेत समाधान व्यक्त केले.